बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात फरार असलेला वाल्मिक कराड हा पुण्यात सीआयडीला शरण आलाय. यामुळे पुण्यातील सीआयडी मुख्यालयाबाहेर पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला होता. पुण्यातील सीआयडी कार्यालयात वाल्मिक कराड शरण आला, मात्र त्यानंतर आता या सर्व घडामोडींवर शंका उपस्थित केली जाते. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी याबद्दल शंका उपस्थित केली आहे. तसंच एक महत्त्वाची मागणी देखील केली आहे. त्यांनी एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पोस्ट करत म्हटलंय की खंडणीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर बावीस दिवस पोलीस सीआयडी वाल्मिक कराडला पकडू शकले नाहीत. इतकंच नाही तर आज सरेंडर होताना हा कराड स्वतःच्या गाडीतून येतो. महाराष्ट्र पोलीस आणि गृह खात्याचे याहून मोठे अपयश असू शकत नाही. इतके दिवस वाल्मिक कराडला लपायला कुणी मदत केली, कुणाच्या संपर्कात तो होता, कुणाच्या सांगण्यावरून आज सरेंडर झाला, या सगळ्यांचे सत्य समोर आलं पाहिजे. महायुती सरकार आणि मंत्रिमंडळातील मोठ्या मंत्र्यांविरोधात जनतेत वाढत असलेला रोष बघता अखेर त्याला वाचवण्यासाठी धडपड करणाऱ्या शक्तींनी सरेंडर करण्याचे आदेश दिले आहेत का? या वाल्मिक कराडची हिंमत तर इतकी की सरेंडर होण्याआधी हा व्हिडिओ रिलीज करतो आणि स्वतःला क्लीन चिट देतो. यातून त्याच्या मागे खूप मोठी शक्ती असल्याचं स्पष्ट होतं. या प्रकरणी पोलिसांनी जे कर्तृत्व दाखवलं आहे ते पाहता पोलीस सीआयडी निष्पक्ष चौकशी करू शकत नाही. त्यामुळे या प्रकरणाची संपूर्ण चौकशी उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी केली पाहिजे आणि ही चौकशी बीडच्या बाहेर झाली पाहिजे, म्हणजे कुणीही दबाव टाकणार नाही. दरम्यान जितेंद्र आव्हाड यांनीही असाच दावा करत आज वाल्मिक कराड शरण येईल असं सांगितलं होतं. आव्हाड यांनी आज सकाळी एक्सवर ही पोस्ट टाकल्यानंतर अवघ्या काही तासातच या सर्व घडामोडी घडल्या आहेत. Bureau report, Maharashtra news twenty four.